आज मित्रांनो तुम्हाला मी अर्धा एकर ऊस दाखवतो. हा बघा ऊस. हा ऊस आहे कंप्लीट तीन महिन्याचा. तर याची लावण आहे बघा, फुटी फुटलेल्या आहेत चांगल्या पद्धतीनं. ऊसामध्ये गवत पण भरपूर झालेलं आहे. तर हा प्लॉट येतोय अर्धा एकरचा पूर्णपणे. ह्या ऊसाची उंची काही वाढत नाही, कारण उन्हाळ्यात पाणी कम पडलं होतं. कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरा एक ऊस दाखवतो तुम्हाला. हे गाडी दिसते ना, ह्या गाडीच्या पलीकडे आहे ऊस. इथून बोरवेलचं पाणी येतं. हा रोड आहे. हा एक प्लॉट आहे. हे दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये काँग्रेस जास्त झालेला आहे. हा चार महिन्याचा ऊस आहे. थोडं ऊस मध्ये वापला नाही काय, पण ह्याच्या पण फुट्या चांगल्या झालेल्या आहेत. हराळी वगैरे झालेली आहे मध्ये. हा पूर्ण पावसाच्या आधारीवरच होतं पूर्ण. पाईप हे रेन पाईपाने पाणी दिलेलं आहे उन्हाळ्यामध्ये. हा खडक जमीन आहे पूर्णपणे. दाखवतो तुम्हाला. तर कसा वाटला आमचा ऊस? लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.